हो या तोंडावले प्रेक्षक या माग बापू. सांगतो सांगतो. हो, लाईव्हला काय प्रॉब्लेम झाला का हो? मुरलाप्पा पिंपरी. 5 नंबर तासावरती काळभैरवनाथ प्रसन्न मानसी कुमार तेजस योगेश भंडारे गुळसडी करमाळा आझाद किंग जॉन्टे आणि पब्लिक किंग राणा. 6 नंबर तासावरती भैरवनाथ प्रसन्न सोमेश्वर प्रसन्न वेद पवार माळवाडी लाटे बारामती. 7 नंबर तासावरती ज्योतिर्लिंग प्रसन्न आराध्य अमित पवार पवारवाडी श्री सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव. आणि 8 नंबर तासावरती आवन पैलवान कटापूर ही गाडी आहे. सोडा बापू, फायनलचा फेरा.
कुरोलीकरांचं भव्य आणि दिव्य मैदान. दुसरा थांबला की तिसरा वळायला लागलाय. खरं अय वळवळ करणार वळा सुटला. यशवंत बाबा गुरुपौर्णिमेनिमित्त आयोजित केलं सिद्धेश्वर कुरोलीकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय.
सुंदर गाड्या धावताय, सुंदर गाड्यांच्या मध्ये रणसंग्राम चालू आहे. कोण होणार एक नंबर
लढत चालू आहे. पलीकडे गोविंदा पळतोय, अलीकडे राजा पळतोय, इकडे लक्षा पळतोय. लढत लढत लढत.
अतिशय सुंदर
लढत झाली तिघात.
आड्याल होता अच्युत ड्रायव्हर, पड्याल होता अक्षय, त्याच्या पडेल होता कारुंड्याचा चेतन.
लढत झाली तिघात. शेवटला बाजी खुणी मारले. काटा किरसी लढत झाली. ऋतिक, हे ऋतू.
ऋतुराज हाय.